तर आपला बेत आलेला आहे मंडळी, हा बघा नाश्ता टाईम. आणि आता आम्ही सगळे मिळून आता हा बेत करू.
अक्षरशः प्रॉब्लेम होतो गाडी चालवताना, कारण समोरून गाड्या चालवतात सिंगल वेला, पण त्यांना एवढी अक्कल आणि सेन्स नसते की छोटा रस्ता आहे, समोरून पण गाड्या आहेत, तर अपर मारू नये, डिपर मारा ना. मी पण डिपर मारून गाडी चालवत आहे, जेणेकरून तुम्हाला डोळ्यावरती त्रास होता कामा नये.
तर मंडळी आपल्या आलेली आहे पंजाबी थाली. हे बघा अशा दोन रोट्या आहेत. तर आमची आता शेंगांची खरेदी झालेली आहे.
तर फायनली आपलं पर्चेसिंग झालेलं आहे.
तर मंडळी आपली सामग्री झालेली आहे तयार.
अंडी चालू आहे. आणि ही आमची पोपटीची होळी.
नमस्कार मंडळी, मी नील बेकर स्वागत करत आहे तुमचा Sahyadri Te Kokan आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आता आपण चाललो आहेत आमच्या गावी आणि गावी आपल्यासोबत आहेत सूर्यादा आहे आणि मिलिंद दादासुद्धा आहे. तर आम्ही चाललो आहे पोपटीचा प्लॅन करायला आणि तुम्हाला नक्कीच दाखवू popati कशी असते गावाकडची आणि खायला पण मजा येईल. म्हणजे तुम्हाला खायला नाही भेटणार पण तुम्हाला ती बघून तुमच्या तोंडात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करू. आता मी कारमध्येच आहे. हे बघा आपला प्रवास आपण करतोय आपल्या टीमसोबत आणि खूप मजा येते. तर कसा प्रवास होणार आहे हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
इथे ना भेटलं तर पुढे भेटलं बोलतो.
तर मंडळी आपण पोचलो आता पनवेलला, गाडी पार्क केले आणि थोडंसं भूक लागली म्हणून नाश्ता करूया म्हणतो. नाश्ता करायची वेळ झाली.
नाश्ता करायची भूक लागली.
हो, भूक लागली आहे.
<laughs>
नॅचरल
तर आपला बेत आलेला आहे मंडळी, हा बघा नाश्ता टाईम. आणि आता आम्ही सगळे मिळून आता हा बेत करू.
काय काय घेतलं आहे?
हा
ढोकळा आहे, अळूवडी आहे, वडापाव आहे आणि चहा येणार आहे.
हा आणि चहा अजून बाकी आहे.
चहा बाकी आहे.
चहा पाणी सर्व आहे. चहा पाणीसाठी आम्ही थांबलोय.
थांबलो आहे.
हे पाणी आहे, चहा पण आता घेऊ, चहा तयार होईल.
जलेबी फाफडाची इच्छा एवढी अनावर झाली होती की मिलिंद दादा स्वतः जाऊन जलेबी फाफडा घेऊन आले. <laughs> तर मंडळी आता आमचा झाला नाश्ता आणि इथनं आता आम्ही थेट जाणार आहोत आपल्या गावी. सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला, आता आम्ही गाडीमध्ये बसणार आहोत पुन्हा. तर मंडळी मुंबई गोवा हायवेचं काम बघा कसलं एकदम जोरात चालू आहे. हे बघा लेफ्ट हँड साईडला.
धुळीचं साम्राज्य पसरलं आहे.
हा
धुळीचं साम्राज्य पसरलं आहे.
हो ते होणारच.
दिसतंय ना मिलिंद दादा आमचा कॅमेरामॅन
कोणती गाडी आहे ही?
तर दिवा.
ओळखा भाऊ, कमेंट मध्ये टाका कोकण कोणती गाडी आहे. आता किती वाजले आहेत?
आता वाजले आहेत 9.
9. 9 वाजता कोणती गाडी गेली ओळखा सांगा.
तर मंडळी अजून एक फाटक लागणार आहे. एक फाटक आपण पार केलेला आहे आणि सूर्यदा बाजूला बसला आहे आणि आम्ही आत्ता ऑलमोस्ट रोहाला पोचत आहोत. हे बघा अशा गाड्या येतात आणि त्या अप्पर देऊनच चालत आहेत.
अक्षरशः प्रॉब्लेम होतो गाडी चालवताना, कारण समोरून गाड्या चालवतात सिंगल वेला, पण त्यांना एवढी अक्कल आणि सेन्स नसते की छोटा रस्ता आहे, समोरून पण गाड्या आहेत, तर अपर मारू नये, डिपर मारा ना. मी पण डिपर मारून गाडी चालवत आहे, जेणेकरून तुम्हाला डोळ्यावरती त्रास होता कामा नये. पण झाले तुम्ही सर्व मला त्रास देतात.
हा <laughs>
त्यांची बायोग्राफी मी छानपैकी बनवतो आणि त्यामध्ये ना घरच्यांची मुलाखत करतो.
एक बनव. हा हा आलेला मित्रांनो दुसरा फाटक. आता ऑलमोस्ट ब्रिजचं काम संपत आलेलं आहे आणि आपल्याला नक्कीच इन फ्युचर त्याचा वापर करायला मिळणार.
इथून ट्रेन कुठे जाते?
तो आहे तो तीच ट्रेन आहे, त्याच ट्रेनचा फाटक आहे, दोन ह्याला आहे.
अच्छा, दोन वेळा जाते.
हां, आणि तो आहे रोहा रेल्वे स्टेशन. आपलं रोहा आपलं स्वागत करत आहे प्रवेशद्वाराने.
या ते मला रोहाचं स्वागत आहे. कुठे वाजतो
अशा तऱ्हेने आपण रोहा शहरामध्ये एंटर करतोय. तर आत्ताच आम्ही रोहा शहरात पोचलो आहे आणि सूर्यादादाने गाडी धुवून आणलेली आणि तिची हालत बघा एकदम कशी झालेली आहे. चला तर आता आम्ही जातोय हॉटेल सुरुचीमध्ये डिनर करण्यासाठी. तर आम्ही जातो आता फर्स्ट फ्लोअरला.
वरती येते आपल्याला
आहे ना सीट खाली.
सूर्या भूक लागली आहे आणि समोरच
आणि कसं
तर आता आम्ही इथं बसलो सुरुचीमध्ये. पाठीच आपला बस स्टँड आहे आणि नेहमी येतो तेव्हा आपण सुरुचीमध्येच प्रिफर करतो. आणि सूर्यादादा आणि मिलिंद दादा आले आहेत, त्यांचा फर्स्ट टाइम आहे. आता त्यांना बघूया कसं वाटतं इथलं जेवण.
जेवण जेवायचं आहे, भूक लागलेली आहे, खायचं आहे बस.
जेवण जेवायचं आहे. हा जेवण कसं पण असो, पण तुम्हाला सर्वांना माहिती आहे आपण रोहाला का आलेलो आहे आणि कशासाठी.
हा पोपटीसाठी, हा ऑब्वियस पोपटीसाठी आलेलो आहोत.
पोपटीसाठी.
आपल्या आलेली आहे पंजाबी थाली. हे बघा अशा दोन रोट्या आहेत आणि भाज्या आहेत. हे बघा दोन दोन भाज्या आहे, दाल आहे, कस्टर्ड, रायता आहे, कस्टर्ड आहे आणि लोणचं आहे. हे आपलं रोट्या. आता चांग भलं बोला आणि सुरुवात करा.
सांग भलं.
<laughs>
सांग भलं.
खतरनाक आहे. मिक्स व्हेजची भाजी पण एकदम अप्रतिम आहे.
मित्रांनो, आपलं जेवण आलेलं आहे. आम्ही रोह्यामध्ये बसलोय, तिथे स्पेशल थाळी मागवली आहे.
चला सगळं फस्त करतो आता, नंतर तुम्हाला भेटतो.
हे आहे 2 पराठे.
असं आहे का? असं आहे की असं आहे का?
आता सांगा काय होतंय नक्की इकडे आता काम आपलं
काम चालू आहे आमचा.
कसलं?
कसला रीती काम चालू आहे, बांधकाम चालू आहे.
आता घाणी काढवल्यात, आता बांधकाम करतायत आणि शिवसेनेची शाखा उभारताय ना विरजोली गावची.
हा बस विरजोली गावची.
हा हा, हे तुम्ही सांगितलं ना, आता आलं त्याच्यात.
हा, हे पण सांग.
चांगलं आहे, चांगलं आहे. कोण शाखा प्रमुख? अच्छा, शाखा प्रमुख आपले विरजोली गावचे शिवसेनेचे. बघा असे कार्य करतायत, चांगली अभिमानाची गोष्ट आहे. गावामध्ये शिवसेनेची शाखा उभी आहे आणि या महिला मंडळ कार्यरत आहेत. तुमचं पाणी आणायचं काम आहे का? तर पाणी आणायला हा माल न्यायला पण आणि पाणी आणायला पण. तर आपल्या गावचे आहे चिंतामणी मंदिर, पातळदेवी मंदिर. माझं पण केसिंगमध्येच आहे. तर मंडळी आता आपण जातोय रोह्यामध्ये आपल्या पोपटीसाठी लागणारं काही सामान आहे ते घेण्यासाठी आणि नंतर पुन्हा यायचं आहे आणि दीपकला घेऊन मग नंतर फार्म हाऊसवरती जायचं आहे आणि नंतर मग तिथे आपण पोपटीचा कार्यक्रम करू. आता भेटूया थेट रोहामध्ये. तर मंडळी आता आपण पोचलो रोह्यामध्ये आणि रोह्यामध्ये आता परत शॉपिंग करायची आहे आपल्याला. प्रथमतः सूर्यदादा आणि पाठी मिलिंददादा पण आहे. तर मार्केटमध्ये शॉपिंग करण्याच्या आधी थोडी भूक लागलेली आहे. सकाळचा नाश्ता नव्हता केला घरी आणि नाश्ता करायसाठी आपण आता हॉटेलमध्ये जाऊया कुठल्या तरी. तशा नाही, या टोपल्यातल्या ह्याच्यात टाका.
नाही नाही, पिशवीमध्ये पिशवीमध्ये ठेव, पिशवीमध्ये.
तर आमची आता शेंगांची खरेदी झालेली आहे आणि शेंगा आपल्या हातात आलेल्या आहेत.
तर फायनली आपलं पर्चेसिंग झालेलं आहे.
तर मित्रांनो आता आपण ह्या शेंगा घेतलेल्या आहेत. माझ्या हातातच आहे पिशवी शेंगांची, म्हणजे आम्ही 3 किलो शेंगा घेतल्यात. आणि बाकीचं सामान म्हणजे आपलं मोस्ट इम्पॉर्टंट थिंग मडका. मडका घेण्यासाठी आपण चाललो आहे पुढे दमखाडीच्या इकडे. तर बघूया आपल्याला मडका मिळतो की नाही. आता तर काका बोलले की मडका आहे पुढे मिळेल म्हणून, मडकेवाले बसतात इकडे दमखाडीच्या इकडे. तर चला मडका घेऊया. हां हां हां,
तिथे ठेवायला
चिकन नाही मिळत? भेटतो ना. नाही नाही, ह्याला विचार, तुझ्या ते गावात चिकन नाही.
काय भेटतं पण नको, इथनंच घेऊन जाऊ ना, परत कशाला थांबायचं.
कुठले न्यूजवाले? घेऊया.
ते युट्यूब चॅनल होते मनोरंजन कट्टा.
हो काय?
तर फायनली आपल्याला मडका मिळालेला आहे. आणि चला तर हा मडका उचलला आणि मिलिंद दादाच्या हातात दिला. घे मिलिंद दादा.
ऊसाचा रस आलेला आहे मंडळी, असा एकदम. मुशी पण दाखव ना, मिशी नाही आली.
हा का?
हा जा घेऊन जा, घेऊन घेऊन गेला. आम्ही काय करतो माहिती आहे मित्रांनो, की आम्ही जवळ आलो ना ते शेवटी बघा ते प्राणी आहेत, ते बोलायला घाबरतात.
हा घाबरून पळून जात आहेत.
हां, तर आम्ही काय करतो, लाईनीमध्ये एक एक केळी ते ठेवून देतो आणि आम्ही लांब.
हा काय आला, दुसरा पण आला.
दुसरा आला, याने घेतलं, हा बघा दोन घेऊन गेला.
हा बघा आले, हे बघा आले, हे घेतलं, हे घेऊन गेला.
<laughs> अरे तोंड तोंड फुगलाय तरी तो खातोय.
खात होता ना तो बसून.
<laughs> खा खा निसून खा. अरे वा, मस्त निसतोय.
मी याच्यावरनं झूम करून बघतो होते काय मग PC होते.
माकडांसाठी आपण जे केळी आणलेले ते त्यांना देऊन झालेलं आहे. ते आपले
आता आम्ही जाताना तर खूप सारे माकडं होती, पण येताना आपल्याला दोनच भेटली. मग त्या दोन्ही माकडांच्या हातात एक डझन आम्ही केली आणलेली, एक डझन तिथे ठेवली आणि खाल्ली त्यांनी. चला आता फार्म हाऊसवरती जाऊ आणि पोपटीचा प्लॅन करू. तिथे आले असेल मुरुड जंजिरा. तर मी आहे दीपकच्या गाडीवरती, असा दीपक गाडी चालवतोय आणि पाठी आहे सूर्यदाची गाडी. तर मंडळी आपण आलो होतो आता म्हामरूटचा पाला काढायला आणि इथे आपल्याला पाला पाहायला मिळेल. या पाहिजे तेवढा घ्या. <laughs> आणि हा असा उखडायचा.
मित्रांनो बघा ही पानं
तो सूर्यदादा पण आता सज्ज झालाय तो तोडणीच्या कामात. पाला किती लागेल आपल्याला? बस होईल, बस झाला ना? हा बस झाला. दे इकडं एकात आता एवढा आमचा आता पाला घेतलाय, सूर्यदाने काढलाय. <laughs> बस झाले, बस झाले, हे काय एवढं झालं ना.
बस झाले एवढे. प्रेम मारतो.
तर मंडळी आपली सामग्री झालेली आहे तयार. ही बघा एवढी सगळी सामग्री आपण जमा केलेली आहे.
एक व्हेज आणि एक नॉन व्हेज अशी दोन popati होणार आहेत.
अरे रे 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 रे, या
नॉनव्हेजसाठी बघा.
राजू कसा आहेस? अरे काय घाबरतोयस? <laughs> तुझ्यासाठी आज पार्टी आहे, तुझ्यासाठी पार्टी आहे आज, पार्टी आहे तुझ्यासाठी. पार्टी आहे पार्टी.
हे बघा, ही यांनी एक लेअर केलेली आहे, खालती एक लेअर, बाजूने एक लेअर आणि वरती एक लेअर, आणि परत एकदा चालू आहे. जसं बिर्याणीमध्ये लेअर करतात त्याप्रमाणे हे केलेलं आहे. पहा, हे बघा, साईडने कोटिंग करून घेतात पाल्याचं. अंडी. दीपक, मग popati करायला इथे येऊ शकतात ना?
हो.
अंडी कुठं तिथंच टाक मध्येच.
आणि राहत असली तर राहू दे मग.
एकदा शिवून नील थोडं मागे.
त्यांचा अंडीचा वास.
तिला भेटेल हड्डी. जास्त धोक नको लागेल ते.
हे बघा, पोपटीसाठी पेंड्या लावतायत, भाताच्या पेंड्या.
पेंडा राहायला ठेवली. <laughs> येईन कधी मी. <laughs>
लागेल त्याला.
लागेल काय? हा दोन आहेत ना. तू केस कापलंस काय?
तिला घे बाजूला.
बेकार कापलं.
ती बघ, ती बघ, पेंड्यांच्या इथे जाईल नाही तर ती.
कुठं आहे?
नाही नाही, ती जाईल बरोबर. अरे नाही घुसतात मांजरी. लास्ट टाइम कुठे घुसलेली एकदा. नाही रे दीपक, नाही दीपक,
रस्ता यायचा नाही रे पटकन. पूर्णपणे दोन्ही मडके व्हेज नॉनव्हेज पण केलेलं आहे.
टुगेदर. टेक्निक बघा.
आलेलं आहे. आणि ही आमची पोपटीची होळी.
<laughs> आता लांब व्हा, आता धक लागेल आणि गोप्रो हॅक होईल. <laughs>
म्हणजे निर्माण करा. तर मित्रांनो, हे प्रोसेस स्टार्ट झालेलं आहे आणि 20 मिनटं असं राहणार आहे.
हां, दुसरा टाक, मी पण येतोय.
त्याला असं 20 मिनटं ठेवलं जाईल आणि बघू नंतर काय होतं.
टाक टाक. म्यावची आमच्या मजा चालू आहे, मस्त खेळते. <laughs> कशी उलटी पुलटी झाली बघा.
एक मिनिट, मी हे ऑन करतो कॅमेरा.
हा ला ला ला. हे बघा, ज्वालामुखीचा उद्रेक होणार आहे.
एक 20 मिनटं होत आले ऑलरेडी. समजा ना की एक 15 एक मिनटं कंप्लीट झालेले आहेत. आता हा शेवटचा.
शेवटचा पेंडा आपला.
60 4K 60 4K 25 FPS.
नाही घेऊ शकतो त्याला, त्याला 25 करू शकता तुम्ही.
करू शकतो, पण कसं नंतर एडिटिंगमध्ये नंतर मग तो फ्रेम चेंज असेल ना, तर गोल गोल. आता प्रॉपर लाईट आहे.
हां
मॅन्युअली तू करणार ना तर तेवढं तुला क्वालिटी आहे. मॅन्युअली 4K 25. आता माझा चेहरा ब्लॅक होईल, पण तिकडचा हेवी लाईट आहे म्हणून ते ते ठीक आहे.
हां, ISO 30.
Flame flame लाव. ये फ्लेममध्ये.
आला. तर मंडळी, केळीची पानं आपली गेलेली आहेत पुढे आणि आता आपली जी popati बनलेली आहे ते आपण आता मडके उचलायचे आहेत आणि घेऊन जायचे आहेत. बघूया, हटवू काय त्याच्यावरचं राखाडे हटवू. तर आता पाहूया आपण, आपल्याकडे ही काठी आहे आणि आता आपली ही बाजूला वा, आतमध्ये गरम आहे. हे बघा, असा तऱ्हेने आपला मडका, एकेकाली लाल असणारा मडका आता काला झालेला आहे. म्हणजे ही खात्री झालेली आहे की आपली popati ही पूर्णपणे परिपक्व झालेली आहे. हे असे दोन मडके आहेत आपले, हे बघा. काय हां, झाली झाली तयार झाली ती.
आणि कसं मातीचं भांडं असेल तर त्यामध्ये पटकन होतो ना तयार तो.
हां आहे ना, झाली
हा बघ इकडं बघ.
नाही रे. हा
ए
त्याच्या ये तूच असा येईल काय, काय तू टावेल माखवलास,
<laughs> काय बंद पडलं हो?
काय माणूस आहेस. नाही चालू आहे तो.
तेजस आजा.
दीपकच्या टेक्निकने आमचं काम झालं नाही, त्याच्यामुळे चपलीचा वापर करायला लागतंय. आणि हे बघ बोलते असा घेऊन जा बोलतोय, बोलते पडेल नाही काय तो गरगर फिरून पडणार शेवटी तो. मग
हा
काल्या कपड्याने दीपक
हे बघा काढताय, सुगंध तर आलाय, भूक लागली एकदम. बघा पाला पहिला काढला.
सावकाश वा झाली झाली, पॉवरफुल पॉवरफुल.
नील बोलतो झाली आहे. वा वा, हे बघा, हे बघा व्हेज
मित्रांनो बघा या पद्धतीने काढलं जातं.
अरे करत नाही काय, हाय हाय हाय. हां थोडीशी लागतं.
थोडीशी लागतात. हे बघा, ही बघा,
तर मित्रांनो आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत आलेले मिलिंद दादा आणि सूर्यादादा यांच्यासोबत आता आपण पोपटीचा आस्वाद घेणार आहोत. हे बघा अशी प्रकारे व्हेज आणि नॉनव्हेज. माझा उपवास आहे म्हणजे बाकीचं सॉरी नॉनव्हेजवरती आणि आम्ही व्हेजवरती तुटून पडणार आहोत आता.
तुम्ही तिकडे बसा आणि तिघं तिकडे व्हेज इकडे इकडे.
आणि टेस्ट कसं आहे ते पण सांगणार आहोत. हां ना आपली आपली पण थोडीशी देऊ त्यांना चाखायला. मंडळी आता सुरुवात करूया. सगळं जर बेत करतोय आता पोपटीचा, पुढे या
तर बाहेर हां फ्रेममधून बाहेर.
हां,
आणि टेस्ट करूया आणि खाऊया, बघूया कसे झाले.
तर मी
इथे नॉनव्हेज आहे, हे नॉनव्हेजवाले तिघ आहे, व्हेजवाले तिथे आम्ही दोघं. आता व्हेज चालू करतो आम्ही. चांग भलं, चला चांग भलं, चला सुरुवात करूया.
हो भलं, चांग भलं, चांग भलं.
सर्वप्रथम शेंगा.
वा,
हे ॲक्च्युली जे पालक पण तोडत होतो ना, काय नाव होतं पालकचं?
महामरूट
हां
लाजवाब मसालेदार आणि बटाटा पण आहे आपला मसालेदार.
मस्त.
मी आता माझे हात चालू आलेले आहेत पटापट, भूक लागलेली आहे, स्वाद तर उत्तम आहे.
आगम बघ, बटाटा बघ.
आ वा,
आता आम्ही हे सगळं फस्त करतो आणि नंतर पोट भरल्याच्या नंतर तुम्हाला भेटतो, है ना. पोट भरल्याच्या नंतर तुम्हाला भेटतो. आता फस्त करतो सगळे.
कसं आता व्हेजवाल्यांकडे काय फक्त शेंगा आणि बटाटेच होते दाखवायला.
<laughs>
आमच्या अजून अंडी चिकन बाकी रिव्ह्यू करायचं, तर थांबा.
हा थांबा थांबा, यांच्यासाठी थांबा.
हां हां तुम्ही सुरुवात करा.
आमचं सुरुवात करतो आम्ही. तर मित्रांनो आपण हे आता सगळी popati जी आपण शिजवली आहे सगळे आपली मित्रमंडळी खात आहेत आणि ते आता संपवूया. तुम्हाला हे आवडले असेल व्हिडिओ तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया असेच पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, नवीन कॉन्सेप्टसह. तर मी नील बेकर तुमची रजा घेतो. चला तर बाय बाय आणि जय popati.
जय popati.
<laughs> popati.